पुण्यात शरद मोहोळ याच्या हत्येप्रकरणात मोठी बातमी समोर आली आहे. मुळशीचा डॉन विठ्ठल शेलार याला पोलिसांनी अटक केली आहे. या दोघांमध्ये काय होता वाद, का केली विठ्ठल शेलार यानं शरद मोहोळ याची हत्या, हे आता समोर आलेलं आहे. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर पुण्या इथं शरद मोहोळ याची पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्याच्या लग्नाच्या वाढदिवसादिवशीच गोळ्या घालून हत्या झाली. या हत्या प्रकरणात पोलीस तपासातून नवनवीन माहिती समोर येते. या हत्या प्रकरणामध्ये सुरुवातीला मुख्य आरोपी मुन्ना पोळेकर असल्याचं समोर आलं. त्यानंतर मुन्ना याचा मामा नामदेव कानगुडे याचं नाव हत्या प्रकरणात समोर आलं. मारणे टोळीतील रामदास मारणे हा मास्टर माइंड असल्याचं समोर आलं, परंतु हे तिघही नाही तर चौथाच व्यक्ती मास्टर माइंड निघाला. मुळशी तालुक्यातीलच गुंड विठ्ठल शेलार हा या प्रकरणाचा सूत्रधार आहे. दोघांमध्ये काय वाद होते हे पोलिसांच्या तपासातून समोर आलंय. या प्रकरणी तपासातून आणखी काय बाहेर येणार याकडे लक्ष लागलेलं आहे. शरद मोहोळ खून प्रकरणात आतापर्यंत पंधरा जणांना अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणात विठ्ठल शेलार यालाही अटक झाली. शेलार यानं दोन हजार सतरामध्ये भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्याची पक्षाच्या युवा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. मोहोळ याचे मुळशी परिसरात वर्चस्व वाढलं होतं. कंपन्यांमधील कंत्राट घेण्यावरून मोहोळ आणि शेलार यांच्यात वाद सुरू झाला. या वादातून काही महिन्यांपूर्वी मुंबई बेंगलुरू महामार्गावरील राधा हॉटेल चौकात त्यानं गोळीबार केला. मुळशीमधील वादामुळे शेलार यानं शरद मोहोळ याची हत्या केल्याचं समोर आलंय. शरद मोहोळ याच्या खुनाची तयारी आरोपी सहा महिन्यांपासून करत होते. जुलै दोन हजार बावीस मध्ये आरोपी नितीन खैरे याच्या हडशी गावात मुन्ना पोळेकर आणि इतरांनी गोळीबाराचा सराव केला होता. त्यावेळी आरोपींनी गोळ्यांचे सहा राऊंड फायर केले होते.